भाजपचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी नवी मुंबईतील वाशी येथे आयोजित संघटन पर्वाच्या सक्रिय कार्यकर्त्यांच्या कार्यशाळेत पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी महाराष्ट्रातील आगामी निवडणुकांबद्दल भाजपची भूमिका स्पष्ट केली. चव्हाण यांनी सांगितले की, भाजपची महायुतीमध्ये निवडणूक लढण्याची तयारी आहे, परंतु अंतिम निर्णय योग्य वेळी घेतला जाईल. सध्या भाजपसह महायुतीतील तिन्ही पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. भाजपच्या संघटन पर्वाच्या अंतर्गत महाराष्ट्रात 1.5 कोटी सदस्य नोंदणीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. या अभियानाच्या माध्यमातून पक्षाच्या कार्यकर्त्यांना अधिक सक्रिय करून संघटनेची ताकद वाढवण्याचा प्रयत्न आहे. या कार्यशाळेत चव्हाण यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. आगामी निवडणुकांसाठी तयारीबाबत चर्चा केली. भाजपच्या या उपक्रमामुळे महाराष्ट्रातील पक्ष संघटना अधिक बळकट होण्याची अपेक्षा आहे.
महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा पवार असतील, ही सर्व मोठी मंडळी आहेत, नेते मंडळी आहेत. महायुतीमध्येच निवडणुका लढण्याच्या संदर्भामध्ये ठरवलेलं आहे आणि या संदर्भामधले हे सर्व निर्णय जे आहेत ते त्या त्या वेळेला ही सर्व मंडळी घेतील. आता सध्या संघटन पर्व सुरू आहे, संघटना मजबूत झाल्या पाहिजेत यासाठी तिन्ही पक्ष प्रयत्न करतात आणि आम्हाला खात्री आहे की तिन्ही पक्ष, याचा अर्थ mahayuti आहे, तिन्ही पक्ष मजबूत झाले तर अडचण काही नाही असं आम्हाला वाटतं. या ठिकाणी 67% जास्त प्राथमिक सदस्य दोन्ही मतदारसंघामध्ये झालेले आहेत. 100% असणारं लक्ष हे 28 तारखेपर्यंत पूर्ण करायचं आहे आणि त्याचबरोबर ज्यांनी प्राथमिक सदस्य 50 पूर्ण केले आहेत त्या सगळ्यांनी सक्रिय सदस्याचे फॉर्म भरून प्रत्येक बूथवरती 3 कमीत कमी सक्रिय सदस्य व्हावेत या दिशेने जाण्यासाठी ज्यांचे 50 पेक्षा कमी प्राथमिक सदस्य आहेत त्यांना थोडंसं मोटिवेशन स्पीच देऊन किंवा त्यांच्याबरोबर बोलून त्यांना त्यांच्या भागांमध्ये प्रवास करून ते करावेत या संदर्भातलं मार्गदर्शन आज मी प्रदेशाचे असणारे दोन्ही पदाधिकारी म्हणून आज विक्रांतजी या ठिकाणी बावनकुळेजींनी त्यांना आणि मला पाठवलं होतं. त्यामुळे सर्व ठिकाणी सक्रिय ही सदस्यता अभियान जे आहे ते लवकरात लवकर पूर्णत्वाच्या दिशेने गेलं पाहिजे, बूथच्या रचना या पूर्ण झाल्या पाहिजेत, या सगळ्या गोष्टीचं आम्ही सगळेजण फॉलोअप घेतो. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी प्राथमिक सदस्य करण्याचं उद्दिष्ट आणि लक्ष आदरणीय बावनकुळेजी आणि देवेंद्रजींनी ठेवलं होतं. आणि ज्या ज्या भागांमध्ये ज्यावेळेला आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर प्रवास केल्यानंतर लक्षात येतं की एक चांगलं वातावरण, पार्टीला पोषक असणारं वातावरण हे सर्व ठिकाणी दिसत आहे. अनेक वर्ष पार्टीबरोबर काम करणारे, पार्टीच्या विचारधारेबरोबर काम करणारे अनेकांनी काही कारणांमुळे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी काम केलं, परंतु त्यांची सगळ्यांची मानसिकता अशी आहे की पार्टीबरोबर पुन्हा काम करावं. आणि त्यामुळे पार्टीने असा निर्णय घेतला की सर्व लोकांना सामावून घेतलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय नड्डाजी, अमितजी यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये आणि आदरणीय महाराष्ट्राचे आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि चंद्रशेखर बावनकुळेजी या सर्वांनी एक विचार केला की आपल्याला आपल्या प्रत्येक ज्या ठिकाणी आपली ताकद आहे त्या ताकद अजून कशी वाढेल त्यासाठी समविचाराची असणारी जी मंडळी आपल्याबरोबर जोडली जाऊ शकतात त्या सर्व लोकांना आपण जोडून घ्यावं. आणि मग त्या संदर्भात सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून गेल्या 3 महिन्यामध्ये या सगळ्यांची सविस्तर चर्चा झाली आणि ती चर्चा करून त्या संदर्भातले निर्णय घेऊन एक चांगल्या पद्धतीचं वातावरण, की जे पॉझिटिव्ह वातावरण हे सर्व ठिकाणी राहावं अशा पद्धतीचा विचार हा पार्टीने केला.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.